परभणी जिल्ह्यातील घटना. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये यांची तात्काळ बदली करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष गोपाळ कचवे यांनी निवेदन दिलं आहे. दैठणा आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. याविषयी वारंवार तक्रार करूनही जायभाये कोणतीही दखल घेत नाहीत. गोदावरी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. याला देखील पोलीस प्रशासनाचा वचक नाही आणि त्यामुळे परिसरात चालत असलेल्या अवैध धंद्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. याकडे पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने त्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष गोपाळ कचवे यांनी केली आहे.
आज परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जायभाये यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सेवादलच्या मी जिल्हा अध्यक्ष गोपाळ कचवे व सर्व पदाधिकाऱ्यांनी आज माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंह परदेश साहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार राजेशदादा विटेकर व विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड यांना तक्रार केलेली आहे. या तक्रारीमध्ये आज दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जायभाये यांना अनेक दिवसापासून गावातील व परिसरातील नागरिकांनी अवैध धंद्याच्या बाबतीत तोंडी सूचना दिलेल्या होत्या, तरीबी त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जायभाये यांची ताबडतोब बदली करण्यात यावी असं निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या लवकरात लवकर जर नाही बदली केली तर अशोक जायभाये यांना लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात येत आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पुढील काळामध्ये आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.